नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं टेच ट्रॅक मराठी यूट्यूब चॅनलवरती मनापासून स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण ई-मेल आयडी कसा बनवायचा याविषयी माहिती पाहणार आहोत. तर चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. तर ई-मेल आयडी बनवण्यासाठी सर्वप्रथम आपल्याला आपल्या मोबाईलमध्ये जीमेल ॲप्लिकेशन ओपन करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला वरती सर्च बारच्या उजव्या बाजूला जो आयकॉन दिसेल त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे आणि या ठिकाणी तुम्हाला सर्वात शेवटी ॲड अनदर अकाउंट लिहिलेलं दिसेल, तर त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्याला गुगलवरती क्लिक करून घ्यायचं आहे. गुगलवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्ही जर तुमच्या मोबाईलमध्ये स्क्रीन लॉक सेट केलेलं असेल तर ते स्क्रीन लॉक या ठिकाणी तुम्हाला द्यायचं आहे. त्यानंतर तुमच्यासमोर अशा प्रकारे स्क्रीन येईल. तर या ठिकाणी आपल्याला काय करायचं आहे, तर आपल्याला नवीन ई-मेल आयडी बनवायचं आहे. तर त्यासाठी आपल्याला क्रिएट अकाउंटवरती क्लिक करायचं आहे आणि फॉर my personal यूजवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमचं नाव लिहायचं आहे. पहिल्या कॉलममध्ये फर्स्ट नेम आणि दुसऱ्या कॉलममध्ये सरनेम. सरनेम ऑप्शनल आहे, तुम्ही नाव लिहून नेक्स्टवरती क्लिक करू शकता. या ठिकाणी मी माझं नाव लिहिलं आहे आणि नेक्स्टवरती क्लिक केलं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुमची जन्मतारीख लिहायची आहे. पहिल्या कॉलममध्ये डेट लिहायची आहे, दुसऱ्या कॉलममध्ये मंथ आणि तिसऱ्या कॉलममध्ये इयर. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला खालच्या कॉलममध्ये तुमचे जेंडर सिलेक्ट करून घ्यायचे. मी या ठिकाणी मेल सिलेक्ट केलं आणि नेक्स्टवरती क्लिक करायचं. नेक्स्टवरती क्लिक केल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला क्रिएट अ जीमेल ॲड्रेस या कॉलममध्ये तुमच्या नावाने जीमेल ॲड्रेस बनवून घ्यायचा आहे. या ठिकाणी मी जसं माझं नाव सुरुवातीला टाकून घेतलं आहे तसंच तुम्ही तुमचं नाव या ठिकाणी लिहून घेऊ शकता. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला पुढे काही अंक टाकून घ्यायचे आहेत किंवा तुम्ही या ठिकाणी तुमची बर्थ इयरसुद्धा टाकू शकता. त्यानंतर तुम्हाला नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. जर हा ई-मेल ॲड्रेस अवेलेबल असेल तर तुम्हाला तो मिळून जाईल आणि तुम्हाला पासवर्ड क्रिएट करण्यासाठी ऑप्शन येईल. तर या ठिकाणी आपण पाहूया आता नेक्स्टवरती क्लिक करून. तर या ठिकाणी आपण आता पाहू शकता की हा ई-मेल ॲड्रेस आपल्याला मिळालेला आहे आणि आता आपल्याला या ठिकाणी या जीमेल ॲड्रेससाठी एक पासवर्ड बनवायचा आहे. तर पासवर्ड कसा बनवायचा, वरती सूचना दिल्याप्रमाणे वरती या ठिकाणी आपल्याला पासवर्ड बनवण्यासाठी काही सूचना दिलेल्या आहे. Create a strong password with a mixture of letters, number and symbol. एक्झाम्पलसाठी या ठिकाणी मी एक पासवर्ड बनवून दाखवलेला आहे. त्याप्रकारे तुम्ही तुमच्या जीमेल आयडीसाठी पासवर्ड बनवू शकता. पासवर्ड बनवल्यानंतर या ठिकाणी तुम्हाला नेक्स्टवरती क्लिक करून घ्यायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला तुम्ही बनवलेला जीमेल ॲड्रेस दिसेल. तर या ठिकाणी तुम्हाला पुन्हा नेक्स्टवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्हाला प्रायव्हसी अँड टर्म्स ॲक्सेप्ट करून घ्यायचे आहे I ॲग्रीवरती क्लिक करून. त्यानंतर या ठिकाणी डनवरती क्लिक करायचं आहे. आता या ठिकाणी आपण बनवलेला जीमेल ॲड्रेस आपल्या मोबाईल फोनमध्ये तयार झालेला आहे. आता जर हा ई-मेल ॲड्रेस तुम्हाला पुन्हा पाहायचा असेल तर तो कसा पाहायचा ते आपण पाहणार आहोत. त्यासाठी आपल्याला पुन्हा जीमेल ॲप्लिकेशन ओपन करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी वरती सर्च बारच्या उजव्या कोपऱ्यामध्ये जो आयकॉन दिसतोय त्यावरती आपल्याला क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी आपल्या सर्वात शेवटी ॲड अनदर अकाउंटच्या वरच्या बाजूला जो जीमेल ॲड्रेस दिसतोय तो आपण आत्ता बनवलेला जीमेल ॲड्रेस आहे. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये बनवलेले जीमेल ॲड्रेस पाहू शकता. आता या जीमेल ॲड्रेसमध्ये तुम्हाला साइन इन करायचं असेल तर तुम्हाला या ठिकाणी या जीमेल ॲड्रेसवरती क्लिक करायचं आहे. त्यानंतर या ठिकाणी तुम्ही पाहू शकता की आपल्याला एक गुगलकडून मेल आलेला आहे, तो या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. अशा प्रकारे तुम्ही तुमच्या मोबाईलमध्ये जीमेल आयडी हा बनवू शकता. तर व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण असेच माहितीपूर्ण व्हिडिओ आपण या ठिकाणी बनवणार आहोत. नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण ई-मेल कसा पाठवायचा याविषयी माहिती पाहणार आहोत. जर तुम्हाला ई-मेल कसा पाठवायचा याविषयी माहिती नसेल तर तुम्ही आपला नेक्स्ट व्हिडिओ नक्की पाहू शकता. धन्यवाद.